नमस्कार महामराठी मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत मी उमेश जगताप मुंबई येथे सुरू असलेले अर्थसंकल्पी अधिवेशन वाक युद्धाने अक्षरशः हादरून गेले छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या अपमानावरून अधिवेशनात रोहित पवार आणि इशराने यांच्यात एकमेकांवर आरोप करत आक्रमक अशी शाब्दिक चकमक सुरू असलेली पाहायला मिळाली पाहूया थेट अधिवेशनातून अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदी काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल हा प्रशांत करोडकर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष मोदय हा, वापर हो हा कोटेवार वापरतो काय नाव सर कोरडकर मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय मत, काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलता कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पळायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काही श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवराय स्वामी समर्थक बद्दल बोलत असताना त्या ज्ञानेश्वर मारवा बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवले अध्यक्ष मोदय यांना याला सांगा कि बाहेर जाऊन ज्ञान पाठवला सांगा आमचं सरकार अध्यक्ष महोदय आमचं सरकार योग्य पहिले पहिले आपला माननीय सदस्य खाली बसून या करो माननीय सदस्यांनी खाली बसून याव आम्हाला सांगू नका ए उगाच्या चुकीची माहिती असता का आम्हाला हे आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा ए उगाच्या इथे ओल बडबडत नाही करायचं आमचा सरकार अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज माननीय सदस्य बसून या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो दे आणि हे दे आम्हाला शिकवतायत कुठे हे आम्हाला शिकव जाणतात छत्रपती शिवरायन छत्रपती शिवरायन जाणत राजा म्हणू नका कोण म्हटलेला बळीला राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात हा जितेंद्र आव्हाड जितेंद्र हेना सांगा विषयावर बोला सन्मान सदस्य कर्जतला स्वतः कधी रायगडला गेले गेलेलं होतं काय आणि त्याच्यामध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा आम्ही ऐकतोय गपचूप जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्त दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात यांना सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून अध्यक्ष महोदय कोण लागून गेला तो कर त्याला निश्चित कारवाई करणार त्या ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय त्याला सुचलं नाही इथे

बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पोहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा तुम्ही सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पण बोला अध्यक्ष महोदय आम्हीच बोलले आम्हाला अध्यक्ष महोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय है है तुम आजु आ, आजु़ा आजु़ा सदस्य बसुन्या, बसुन्या। अनिल अरे मानगुळकर नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाते तुम्ही माझ्या बसास सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर चालू मिनट एक, एक मिनट राज्यपालाच्या अभि अभिभाषणावर संधी दिल्याबद्दल धन्यवाद ही आदिवासी बहुल आत्महत्याग्रस्त जिल्ह्याचा यवतमाळ जिल्हा जो देशामध्ये आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे मागच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये असं जाहीर करण्यात आलं होतं ते या राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ पण अद्यापपर्यंत कर्ज माफ झालेलं नाही ते कर्जमाफी लवकर शेतकऱ्यांना द्यावी अशी मी आपणास विनंती करतो राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये राज्याच्या अंगणवाडी सेविकाची भरती झाली खरोखर चांगली गोष्ट आहे पण करोना काळामध्ये त्यांनी जीवावर उधार होऊन अंगणवाडी सेविकेने मदतनी आशा वर्करनी जे काम केलं त्याकडे बघून आपण त्यांनी सरकारी कर्मचारी म्हणून त्यांना सेवेत समाविष्ट करावे करावे अशी मी आपणास विनंती करतो आमच्या यवतमाळ शहरामध्ये जे पोलीस वसाहत आहे ते अत्यंत जीर्ण झालेले आहे आणि त्या पोलीस वसाहतीसाठी आपण विशेष पॅकेज म्हणून जवळपास पन्नास साठ कोटीचा तो खर्च आहे सुद्धा मोडकळीस आलेला आहे मी आपणास विनंती करतो का कर विशेष पॅकेज म्हणून तो आदिवासी यवतमाळ जिल्हा आहे त्यांना देण्यात यावं हे मी आपणास विनंती करतो तसेच अतिवृष्टीमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये खूप नासाडी झाली आहे त्यासाठी आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज म्हणून मदत द्यावी अशी मी आपणास विनंती करतो नुकतेच पूर्ण राज्यामध्ये आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व